जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण शंभर टक्के खरा असा सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या एकशे एकतीस आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर एकशे एकतीस नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके नगरसेवक किती लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सत्ता मिळवायची असेल तर सहासष्ट नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या शिवसेना पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरंच बदल झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम हा कोणत्या पक्षाला होणार आहे आणि मित्रांनो, याचा फायदा कोणत्या पक्षाला होणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, याचबरोबर या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सदुसष्ट जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर शिवसेना पक्षाची होती. पण मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला सुद्धा चौतीस जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे वेगवेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीवर होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तेवीस जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना दोन जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा आता आपण सर्वे पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला म्हणावं इतके यश मिळालं नव्हतं, त्याचप्रमाणे मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता पुढे पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या सर्वच प्रकारच्या निवडणुकामध्ये म्हणजेच मित्रांनो लोकसभा असो की विधानसभा या सर्व प्रकारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना अपयश मिळणार आहे की यश मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला तीन जागा मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना सुद्धा या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपक्षांची एक जागा ही वाढणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो त्या निवडणुकीमध्ये दोन्ही पवार गट हे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाल्यामुळे त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना चौतीस जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये डायरेक्ट सात जागा म्हणजे मोठं अपयश हे त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे त्यांना याचा काही फायदा होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आठ ते दहा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या कितीतरी दिवसांनी एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा ठाणे महानगरपालिकेवर होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाला याचा काही परिणाम होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर दहा ते पंधरा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना शून्य जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एकीने त्यांना दहा ते पंधरा जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, पण मित्रांनो त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम त्यांच्यासुद्धा पक्षाला होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पंधरा ते वीस जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठं अपयश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिकेवर शिवसेना पक्षाची सत्ता आहे, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षातून बाहेर पडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं कमी यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला तर आत्ताच झाल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकशे बत्तीस प्लस आमदार हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमकं किती यश मिळणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचं इतकं वर्चस्व नव्हतं, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये सर्वच राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. त्यामुळे मित्रांनो ठाणे महानगरपालिकेवर सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, त्याचबरोबर त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे सोबत आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा सुद्धा काही प्रमाणात फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर वीस ते तीस जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना जितकं यश मिळणं गरजेचं होतं तितकं काही यश हे त्यांना मिळालं नसल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातील ताकद पाहता त्यांना ठाणे महानगरपालिकेवर मिळालेलं यश हे कमी असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर त्यांचे चाळीस ते पन्नास जागा येणं अपेक्षित होतं, पण मित्रांनो वीस ते तीस जागा म्हणजे त्यांना थोडंफार कमीच यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्या-, त्यांना इतकं यश मिळालं होतं, म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तेवीस जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये वीस ते तीस जागा म्हणजे तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना इतका काही फायदा हा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना.
तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ठाणे महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये दोन गट जडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट आणि एकनाथ शिंदे यांचा एक गट, त्यामुळे मित्रांनो या महानगरपालिकेवर नेमकं काय होणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं होतं. पण मित्रांनो, अखेर तो आज दिवस उजळलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेचा शंभर टक्के खरा असा सर्वे आज आपण घेऊन आले आहोत आणि त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला साठ ते पासष्ट जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतकं यश मिळेल का? म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला साठ ते पासष्ट जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळतील का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं कमी यश मिळेल का? म्हणजेच मित्रांनो, पंधरा ते वीस जागा या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळतील का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा इतकं कमी यश मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.